आमच्या घरी आज बिबले बनताय.
थापीर आले बिबडे.
थापीला आला बिबले.
तुमचे झाले का?
तुमचे झाले का?
नशीन झाले तर करा.
नशीन झाले ते किती केला.
मी बिबड थापते आता म्हणा.
आता मी बिबले थापते.
तुम्हाला बी येतं का थापता?
तुम्हाला बी येतात थापता.
मी तर बुरसायला आहे म्हणा बारे अजून.
मी तर बुरसायला अजून.
सगळ्यात बोलायला लागले.
नमस्कार मंडळींनो, जय श्रीराम. कसे आहात? मजेतच असणार. सर्वात पहिले तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर तुम्हाला पाहिजे ना सोडून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. पहा, मस्तपैकी एकदम भारी असा घाटा करेल. घाटा कोणाला आवडत नशीन असं होणारच नाही. मग काय, घेतला मस्त घाटा ताटलीत, त्याच्यावर थोडंसं तेल, साखर टाकली, कालवला आणि खाल्ला रे भो. हे साखर कोणाकोणाला पटते, कोणाकोणाला पटत नाही, पण इतकं भारी लागतो ना घाटा की अरे अरे बापरे, एकदम जबरदस्त ना. घाटा तर एकदम मस्त व्हायला आहे. तर मग चला, आता जीविकासोबत आपण गच्चीवर बिबडं थापू.
मी आहे माया माहेरी. मग इकडले तर बिबड्याचा घाटा झालाय, म्हणजे इकडले बिबडे झाले, पण मला आता मायाच्या हातचा बिबड्याचा घाटा खाना होता. मग हिनं एवढं बघून भर घाटा बनवला, मग घाटा खाल्ला. म्हटलं बाकीचा घाटा मग आता वल्ले बिबडे खायापुरती पापड थापीर आली आहे. आज आमच्याकडे घाटा बनवला आहे ना, आम्ही बिबडा थापीर आले आहे.
आम्ही आज बिबले खाईन काली.
वल्ले बिबडे खायचे जीविकाले.
आणि मला बी करणार बिबले.
हा, तुमचा घाटा झाला का?
नाही.
तुला थापायचं आहे का? इनका पण तुला थापता? ये मग, चाल ये, बैस.
बसली.
तुला टाकी देते थोडसा मी. हा, धर, थाप. पाण्याचा हात घे थोडसा, पाण्याचा हात घे ना. बिबडे थापायचे ऊस. बस वा, धोयाचा नाही हात काही. हं. बापरे, ओ my वो, एवढा गोल गोल आला, आला, आला. जीविकाले आला बा बिबड थापता. हा, छान छान छान. आता हे बिबळ टाकू का तिकडे? तू खाशील ना? आता जीविकाचा बिबळ टाकणं पडेल बापा. हा जीविकाचा पापड. हा आला. कसा बनवला? छान छानपैकी. ये इकडून उभी राहा, इकडून ये, इकडून ये.
छान छान.
आम्ही ना बिबले थापले.
आज सुकू देऊ आणि वल्ले बिबडे खाऊ. हा, कसे लागतात वल्ले बिबडे? छान. आजीविकाचा पापड.